नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शोध पथकाने घोटी टोलनाका परिसरात अवैध गुटख्यासह 27 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. 5 ऑक्टोबर 2024 रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरात छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 03 TV 7791 यामध्ये अवैध गुटख्याची वाहतूक करणारे अली हसन गुलाम मेहताब इब्रार अली या दोघांनाही ताब्यात घेतलं. त्यांच्या कब्जातून वाराणसी इथून व शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटख्याचा एकूण 7,50,920 रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच टाटा कंपनीचा मालवाहू ट्रक असा एकूण 27,50,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील ताब्यात घेतलेले इसम हे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, साठ्यास व विक्रीस प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पान मसाला, स्वादिष्ट सुपारी व तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी आरोग्यास, शरीरास सेवन करण्यास अपायकारक आहे हे माहिती असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना आढळून आले. त्यांच्याविरुद्ध घोटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 455/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 123, 274, 275, 323 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार प्रकाश कासार, विनोद टेळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी सदरची कारवाई केली आहे. गुटखाविरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या असून याकामी पोलिसांकडून सत्वर कारवाई करण्यात येणार आहे. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.